लय खाऊ वाटायला लागले होते बघा जांभळं, पण काय सगळे जांभळं संपून गेले, सीझन संपला जांभळाचा. रानात किती भारी दिसतंय, भुईमुगाच्या शेंगा बुजून गेल्या त्या गावात. तर आता बघा वाजले आता पावणे चार आणि आम्ही सगळं आवरलेलं दिसतंय तुम्हाला, कारण की आता आम्ही निघालोय ताईंकडं बघा जयंतीला. तर सकाळी जायचं होतं पण ते कॅन्सल केलं. भाऊजी म्हणलं आपण संध्याकाळच्या टायमाला जाऊ, तर आम्ही चाललोय. भाऊजी परत म्हणलं आम्ही पहाट पहाट सकाळनं लवकर निघतो आणि सकाळनं येतो. शूटिंगसाठी जायचं, शनिवार रविवारी शूट लाव शूट लावायचं होतं बघा, आणि उद्याच्याला शूटिंग लावायचं सकाळच्या पारी. तर सगळं झालंय घरातलं पसारा आवरून, सकाळी उरकलं होतं मी काम, गॅस सगळं पुसून ठेवलंय आणि सगळं आता दोन चार भांडी होती ती पण घासली. आणि दूध बघा सकाळी कोणीच पेलं नाही, दूध सगळं तसंच आहे, म्हणून मी बाटलीमध्ये भरलंय बघा इथं. म्हणलं ताईपशी गेला लेकरं पण पेतान आणि चहाला पण आहे, म्हणून बाटलीत भरून घेतलं. आता जाऊस तर काय होतंय काय माहिती, चांगलं तापवलं होतं फक्त खराब होण्यामध्ये झालं. तर सगळं आवरलंय बघा आणि लेकरांचं उरकलंय, माझं पण उरकलंय. पावणे चार वाजल्यात आता. आणि राधो इथं आहे तर काय करते राधा, लावली तिला पावडर, राहू दे तिला गन पावडर पण केलंय मी, बॅग पण भरली, एक एक ड्रेस घेतलाय लेकरांचा, कारण उद्याच्या दिवस थांबायचं.
दुर्गाला पावडर लावत पाव मम्मी कशी दिसते मी?
छान दिसते. मग अशी पाऊस पण आला होता, पाचच मिनिटं पाऊस आला आणि परत लगेच पाऊस गेला.
मी झोपते इथे.
तर आता ऊन पडलंय चांगलं बघा, आभाळ सकाळपासून लय होतं. तर कपडे हे बाहेरचे वाळलेले घरात ठेवला. राधू बघू जायचं ना आत्याकड? अभ्यास झालाय का तुझा? का घ्यायची वही काय झाला ना?
अभ्यासच नव्हता दिला. अगं अभ्यास नव्हता दिला तर कसं करू?
नव्हता ना, परत वरडते माझ्या नावाने, वही वही घ्यायची होती, वही राहिली कुठं काय राहिलं.
हा मग एक वही घे.
आणि ताईंसाठी बघा मी लाडू घेतला तर सहा सात आठ घेतल्या तर मग पण नाही घेतला, अंदाजेच घेतल्या तर स्वीटीला आणि ताईंना आणि भाऊला, कारण की भैया तर येतच आहे. मी कालच केलं होतं लाडू आणि मी आता ताईंसाठी घेतलात लाडू. ह्यांनी रात्री म्हणलं खायचं का ताई, आणू का? ताई म्हणल्या आण, आधी हसल्या परत म्हणल्या आण. तर बॅगमध्ये टाकलं तिकडं पर्समध्ये, बॅगमध्ये कपडेच म्हणलं फुटत्या वजाने.
किती चांगलं दिसतंय हो का? मम्मीला विचार.
काय झालं?
चष्मा घाल.
चष्मा कुठं आहे? चला की म्हणा पप्पाला आता हाताने उशीर होईल परत, गाडी लय मग फास्ट घेतात परत उशीर झाल्यावर.
पप्पा चला किंवा मम्मी माझा एक वही घे.
त्यांना झाली सर्दी,
होय. मम्मी मा मग वह्या कुठे ठेवल्या त्याच्यात घे इकडे एक.
घेते चल.
ट्रॅफिक किती आहे बघा. आता कसं जायचं?
हा
आता कसं जायचं ग?
कसं जायचं इकडं बाबा
हा दोन्हीकडून पण आहे.
कसलं जास्त आहे.
निघते का गाडी?
तुमची गाडी असते.
आता एवढ्यातच आम्ही घरी पोहोचलोय आणि आल्या आल्या दुर्गा आणि राधू खेळायला लागल्यात. इथं बघा चेंडू खेळायला लागल्यात. बॉल बॅट कुठं? बॅट आणायला पाहिजे होती का? अयो लय गुडघं दुखायला लागल्यात गाडीवर बसून, आणखीन जास्तच झालं.
आता बोल.
घेतलं का? आणि ह्यांनी आल्या आल्याच गाडीवरून उतरले की खालच्या रानात गेलं होतं चलत, पाणी नाही पिलं काय नाही, आलं की शूटिंगचं नियोजन करायला गेलं.
हाता हाताला या.
आताच रानात येडा टाकून आल्या.
जांभळं संपली आता.
आम्ही आताच रस्त्याला होतो, इथं चढायला होतं का तेव्हा झालं म्हणलं जांभळं लय असतं, बघते तर झाड मोकळं
हा, संपून गेली की सगळी पिकून पडून गेली.
संपून गेले, एक पण खायला नाही भेटलं या बारीने. गेल्या बारीने इथं होतं तेव्हा लय खाल्ले होत्या, सगळ्या अंगणात जांभळं पडायचे.
चार चार तोडायचं.
हा आहेत का? आहेत. लय खाऊ वाटायला लागले होते बघा जांभळं, पण काय सगळे जांभळं संपून गेले, सीझन संपला जांभळाचा.
मग काय पिकली जा, त्याच्यामुळे नाही नादी लागत.
हाय ना होताय.
हम्म, संपली सगळी.
गेल्या बारीने लय खाल्ले होते सगळ्यांनी, इथंच होतं सुट्टीला.
राहिली असती बरं का, पण वारं ही लय सुटायचं ना, त्याच्यामुळे वाऱ्यात गेली पडून सगळी.
रानात किती भारी दिसतंय, भुईमुगाच्या शेंगा बुजून गेल्या त्या गवतात. कसलं हिरवं हिरवं भारी दिसतंय, हिरवंगार. ह्यांना म्हणलं होतं त्या नदीवर थांबा, नुसतेच गाड्या हळवणे घेतली.
हा, पाणी आलंय काय नदीला?
म्हणलं हाय की थोडं त्यात, म्हणलं रील्स काढत होतो, थांबा मोकळी जागा होती, थांबलं सुद्धा नाही तर थांबल्याने थांबल्याने केलं आणि लगेच गाडी फास्ट घेतली तिथून. मला वाटलं गाडी हळवून घेतली म्हणलं थांबतेतच काय काय माहिती.
लागल लागल लागल, थांब थांब.
हम्म?
झोका.
काय आल्या आल्या चोका खेळायला लागलाय ओमडा तर इकडं कसलं भारी दिसतंय इकडं सगळीकडं गवत गवत.
कुठं चालली तू? कुठं?
तर बघा लय उशीर झालता म्हणून काय व्हिडिओ घेतला नाही आणि तसं अंधारात नीट काय दिसत पण नाही. जेवणही झाले, आम्ही सगळेजण आज रात्री लवकर झोपलं होतं आणि राधू पण लय लवकर झोपली होती बघा. इथं आल्या सगळे लवकर झोपतात संध्याकाळनं, बारामतीत घरी कोणीच लवकर झोपत नाही. तर बघा आता शूटिंग लावायचंय थोड्या वेळानं. अयो तार कशी वाजते, तार धरली हात्या हातात बघा मी सुटली. तर आज शूटिंग लावायचंय त्याच्यामुळं आम्ही सगळेजण लवकर उठलोय. स्वयंपाकी उरकायचा होता म्हणून भाजी करून झाली, आता चपात्या करायच्यात. आणि सकाळच्या बारी भाऊजींचा फोन आला होता, ह्यांना काय बोलत होतं काय माहिती नाही, झोपेतच हो हो करत होतं. तर बघा भाऊजी आल्यात भेगोनमध्ये आणि आता आठ वाजल्या तर तर बघा आता भाऊजी थोड्या नाही येतात, मग शूटिंग लावायचं तोपर्यंत सगळी तयारी करायची. ह्यांनी तर काय सगळं बघून ठेवली जागा हे. भाऊजी आलं की शूटिंगला लागायचं तोपर्यंत बघा इथं भांडे पडल्यात, भांडे घासते. आणि माझा अवतार पण हाय असाच आहे, नुसते आंघोळ करून बसली, चहा पाणी झालं, आता आवरायचं सगळं. ताईंना म्हणलं चपात्या करू लागत, भाजू लागत चपात्या.
ताई आता चपात्या करायला बसल्यात, लागल्यात बघा चपात्या करायला. पीठ कणिक हे मळलं आणि म्हणलं दोन चार भांडी घासून घ्यावं. लेकरांच्या आंघोळ्या पण झाल्यात सगळ्यांच्या, फक्त दुर्गा राहिली आंघोळीची. दुर्गा पट दिसणं आंघोळ घालून घेते, नाहीतर दुर्गा मग पारुशी राहील. तर पडल्यात भांडी, घरातली चहाची भांडी पण आणखीन आणायच्यात बाहेर. मला विणी पण घालायची, साडी घालायची. आणि मी रात्री हातात झोपताना मेहंदी काढली. मेहंदी म्हणजे फक्त छोटंसं फुल आणि बोटं रंगवली, ते पण ताईंच्या नादाने. तर सकाळच्या पारी पटापटा उरकून घ्यायचं होतं म्हणून पटकन उठलो बघ. आणि ओमडा बसला इथं तयार होऊन. अयो ओम, काय तुझं दोन शब्द बाबा? <laughs> बाबाचा मार खाल्लाय काय? <laughs> दुसरा घाल ना तुझा, का एकच घालायचा?
नाही, ते माझा किस्साच हे माझा.
बरं राहू दे, थोड्या वेळाने घे, नादी लागल्या होते. तसं का दिसतंय तोंड? हं? झोपेतनं उठल्यासारखं का दिसतंय असं? राधो, पुस्तक वही आणली होती ना, काय लिहायचं होतं तुला?
दे.
आय भांडण, आय भांड, हो हो ए माझ्या बाबा पारोसा बुट नेला ना दादाने, लय दादा आगाव आहे. एक म्हणजे एकच लागतं त्याला पण वस्तू. राधू पण तयार आहे सगळं वरकन. काका आलं की भिगवण मध्ये.
गंध दिसतंय की गंध माहिती बी गंध तुझ्या अगोदर मला माहिती.
हा चल आत्याला चपात्या भाजा लागते. होय उरकायचं आता येत्या ना लगेच.
माझी केस बघू मम्मी किती वाढतात. मम्मा मी तर लवकर उठतोय.
हम्म वाढलं, लवकर उठलंय.
खरंच वाढतात की ग, वाढत आले.
हम्म
हा अगोदर एवढी होती का?
हम्म
हा अगोदर केवढी होती?
मोठे होते.
एवढी का?
हम्म
हा बघ ना किती मोठे बाई अनले राव.
दुर्गाला सांभाळायचं काय, आज दिवसभर शूटिंग जाईल. ए दुर्गा इकडे गेली पाण्याकडे, राहतो तिला घे. काय सुधरा नाही, कसं उरका कसं नाही. राधू दुर्गाला सांभाळ. आणि इकडं राधू बघते टीव्ही. इकडं ताईंनी सुरुवात केली चपात्या करायला. चपात्या भाजू लागते ताईंना. का ताई भांडे आणू घासून आधी होईल म्हणजे एक एक काम.
हा हा
काहीच नको म्हणतात, काहीतरी करावं
गोष्टीचा नंबर किती या?
मला
म्हणलं पटापटा उरक. भाजी कशाची केली होत आहे?
गोष्टीचा नंबर किती या?
मटकीची डाळ, मटकीच्या डाळीची आमटी केली या.
मटकीची डाळ. मी पण काल पण मटकीची डाळीची आमटीच केली होती, आज
सात नंबर माझ्याकडे
सात नंबरला मालिका आहे.
ताईंनी केली. हा
ती विचारते ते गोष्टीचा चॅनल कोणचा आहे.
आता पण.
मी कधी नाही बघत.
हम्म.
हा.
टीव्हीच.